भाग्य प्राप्त झालं पाहिजे अशी आपण सर्वांनी साधनदातांच्या चरणी प्रार्थना करायची आहे. लक्षात ठेवा, आपल्याकडे सर्वात मोठं शस्त्र असेल.
आपल्याला विनंती की आपण एकदा येऊन या बूथवर भेट द्यावी. दंडवत प्रणाम. आपले बाबाराव पाटील आपली सेवा देत आहेत. हे पण नांदेडहून आलेले, तसेच सद्भक्त भरपूर विविध ठिकाणून आले. तेलंगणा, सुरगाणा भागातून असतील, नांदेड भागातून असतील. ओके, दंडवत प्रणाम. दंडवत प्रणाम. आपण कार्यक्रमाच्या सभागृहात जाण्या अगोदर जे साधू संत यांना विनंती, प्रवीण दादा कोहलीकर यांच्याकडे आपल्या नावाची नोंद करायची आहे 1 नंबर बूथवर. तसेच मी अनाउन्समेंट करतोय, माझ्या बाजूला पण जे वासनिक सदस्य यांनी आपल्या नावाची नोंद करून जायची.
सर्व या ठिकाणी आलेल्या संमेलनाला आलेल्या सर्व महानुभाव पंथीय संत महंत दीक्षित यात्रिक या सर्वांना विनंती आहे. 1 नंबरला साधू संतांची नोंद आहे. कृपया आपण सर्व आपल्या नावाची नोंद करावी. आपण कृपया साधू संतांनी नंबर 1 ला प्रवीणजी कोहलीकर यांच्याकडे आपण नोंद करायची आहे. तसेच केशराज भोसरीकर यांच्याकडे नोंद करायची आहे. कृपया सर्व साधू संत महंताला विनंती आहे, कृपया आपण आपल्या नावाची नोंद करावी ही विनंती. तसेच वासनिक मंडळीने आपल्या नावाची नोंद करायची आहे. जे कोणी आले असतील त्या सर्व आलेल्या भाविक भक्ताला विनंती आहे, आपण आपल्या नावाची नोंद करावी. कृपया साधू संत मंडळी आपण कृपया आपल्या नावाची नोंद करून घ्या. आपल्याला विनंती आहे, आपण सर्वांनी साधू संत मंडळींनी आपल्या नावाची नोंद करून घ्यावी. कृपया आपल्याला विनंती आहे. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.
सर्व संत महंतांना सूचना आहे, तुळशीला वंदन करायचं आहे आणि आपली नोंद उजव्या बाजूला टेबल लावलेला आहे, तिथे सर्व संतांना विनंती आहे त्यांनी आपल्या नावाची नोंद करून घ्यायची आहे. वाचकांची नोंद करायची आवश्यकता नाही. सर्व संतांना विनंती आहे तुळशीचं वंदन करून साधू संतांची एक नंबर स्टॉलला नोंद करून घ्यायची आहे. बाहेर काढून ठेवा, नंतर चपला आहे, मला लक्ष द्या. जाहीर सूचना, चपला बाहेर काढून आपल्या नावाची नोंद म्हणजे वार्षिकांची ही करावी असं काही अत्यावश्यक नाही. याची नोंद घ्या आपण, कारण हे या ठिकाणी फार गर्दी होती आणि नेमकं नोंद करून आहे काय असा प्रश्न जेव्हा विचारला गेलो आमच्या स्वयंसेवकांना, त्यानंतर आमचे काही प्रमुख इथं आले आणि त्यांनी विचारलं की ही नोंद का करायची आहे. त्यामुळे हे Gujarat या भागात वाचकांचे मत पडलं की नोंद करू नका, म्हणून ही आता आम्ही सूचना देत आहे की अत्यावश्यक नोंद करायची गरज नाही.
अनाथ बंधो गुरु महिपती प्रभु अनाथ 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 हो अनाथ बंधो अनाथ बंधो अनाथ बंधो अनाथ बंधो गुरु महिपती प्रभु अनाथ बंधो चरणद भजनया चरणद भजनया चरणद भजनया चरणद भजनया।
पुरुषार्थ. आज अखिल भारतीय महानुभाव संमेलन तथा श्रीमद भगवद्गीते जयंती याचा पूर्वसंध्येला संपन्न होत असलेली आजची ही धर्मसभा आणि या धर्मसभेला उपस्थित आजच्या या सभेचे अध्यक्ष
अरे मेरे को लेना है.
परमपूजनीय परम आदरणीय उपाध्याय कुलाचार्य आचार्य प्रवर श्री बाबाजी, तसेच अखिल भारतीय महानुभाव परिषद आदरणीय आचार्य प्रवर बुलढाण्याचे बाबाजी, तसेच आमचे सन्मित्र परमपूजनीय परम आदरणीय जामोदेकर बाबाजी, आताच आपण ज्यांचं प्रवचन ऐकलं ते आमच्या खानदेशाची तोफ आचार्य प्रवर धुळे निवासी श्री बाबाजी, उपस्थित सर्व गुरुजन, बंधू भगिनी, वासनिक, आपण सर्व या ठिकाणी प्रास्ताविकावरच बोलतोय, कारण अण्णांनी या कार्यक्रमाचे आयोजन केलं आहे आणि त्यांची इच्छा काय आहे. मी सुरुवातीला
याला वेड व्हावं लागतं. आणि आम्ही मात्र 6 महिन्यापासून मी डोळ्यांनी पाहिलं की दिनकर पाटील नावाची एक शक्ती, एक व्यक्ती ही वेडी झाली होती, झपाटली होती. अनेक वेळेला प्रश्न उपस्थित केली की या Gujarat च्या डोंगरात जाऊन करायचं काय काम आहे?
काय गरज आहे बुवा आपल्याला तिकडे? काय नाशिक कमी पडलं काय? बरं, तिकडे फायदा झाला असताना, लोकसभेला झाला असता, विधानसभेला झाला असता, आमदारकीला झाला असता. आणि काही गरज नाही आमदारकीची, विधानसभेची, लोकसभेची. पण किमान पक्षी बाबा कॉलर तर टाईट झाली असते ना की एकंदरीत कार्यक्रम केला. या Gujarat मध्ये करायची काय गरज आहे? पण 100 किलोमीटर इथं मिटिंगला यायचं म्हणजे गंमत नाही ती. पावसाळ्यात तुम्ही येणारच नाही. हा फार वाईट प्रकरण नाही. 100 किलोमीटर इथे यायचं, 100 किलोमीटर इथून जायचं, मध्येच पेठचा घाट बंद होतो. बरं, अन्न
कमी थांबलेलो इथं. आणि आज नाना आले, दत्ता नाना पण आले. एक नाना आले पण ते घरी गेले, आता त्यांचं काही लग्न वाटतं. पण आम्ही नाही जाणार. आम्ही पूर्ण कार्य म्हणून सगळ्यांना नम्र विनंती, हात जोडतो, कुणी हा आपला घरचा कार्यक्रम, आपल्या देवाचा कार्यक्रम म्हणून थांबा. आणि काही मंडळी काय करते, तोंड दाखवते, निघून जाते. आमच्याकडे ते अण्णा दंडवत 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 लगेच पळून जाते. हा आमच्यासाठी कार्यक्रम नाहीये, आम्हाला तोंड दाखवण्यासाठी तर मुळीच नाहीये. हा फक्त देवासाठी कार्यक्रम घेतलेला, आपला प्रश्न सुटावा त्यासाठी कार्यक्रम घेतला.
क्रिया दुसऱ्या क्रियेप्रती कारण ठरते. अगदी बोरक पहिले संपादली, त्यानंतर चणे संपादतात, आयुष्य संपादलं भाई देवानी. स्वामींच्या सन्निधानामध्ये होते, योग्य होत चालले होते. योग्य होत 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 एक दिवस असा आला की स्वामी महाराज महाराष्ट्राला सोडून उत्तरापंथी विजय केले. त्यानंतर हा सर्व परिवार स्वामी श्री प्रभूंच्या सन्निधानामध्ये 14 वर्ष होते. बाईदेव ही 14 वर्षापर्यंत श्री प्रभूंच्या सन्निधानामध्ये, आचार्यांच्या सन्निधानामध्ये होते. करता करता दुसरा प्रसंग घडला. श्री प्रभूंनी मायापुराचा त्याग केला आणि हा संपूर्ण परिवार जेव्हा गंगा तीर नमस्कार करण्याकरता आला बंधूंनो, तेव्हा भाई असो, वैश्य असो, शूद्र असो, अतिशूद्र असो, कोणालाही परक देवाणी समजलेलं नाही. अगदी वेड्याला सुद्धा जवळ घेणारा परमेश्वर आहे. वेडा सुद्धा एक दिवस पंथाचा द्वितीय आचार्य होतो. भाईदेव पंथाचे द्वितीय आचार्य झाले. हे माझ्या सर्वज्ञांचं कार्य महाराष्ट्रामध्ये, Gujarat मध्ये अवतार घेतला, महाराष्ट्रामध्ये ज्ञानदानाचं कार्य केलं. नव्हे तर तळागाळाला पोहोचलेले नागदेव त्यांना सुद्धा पंथाचे प्रथम आचार्य केलेलं आहे. महिमभट्ट गर्वाणी गर्विष्ठ होते, आपण सगळेच जण म्हणतो, पण त्यामध्ये एक नम्रता होती. ती नम्रता जागी झाली ती सर्वज्ञांच्या भेटीने झालेली आहे.
घे.